जमीरभाई नमस्ते. आज जुन्नर नगर परिषदमध्ये चिन्ह वाटपचा दिवस होता. आपण आज निवडणूक आयोगकडे कोणती तक्रार दाखल करण्यासाठी आले होते आणि कोणाच्या विरुद्ध तक्रार दाखल केलेली आहे?
छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेले किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये आज चिन्ह वाटपची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे आणि इतरही ज्या तांत्रिक बाबी आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. थोड्या वेळात आता नंबरिंग म्हणजे कोणत्या उमेदवाराचा किती नंबर आहे हा मिळणार आहे आणि त्याच्यानंतर अनेक अपक्ष उमेदवार किंवा इतर उमेदवारांचे फ्लेक्स या ठिकाणी छापले जाणार आहे आणि ते लागणार आहे. 30 तारखेच्या संध्याकाळपर्यंत हा सगळा प्रचाराचा गदारोळ चालणार आहे आणि या प्रचाराच्या गदारोळामध्ये आज सकाळी ज्यावेळेला मी पहाटे 5 वाजता एका कार्यक्रमातून आलो आणि आल्याच्या नंतर झोपलो होतो, तर 8 वाजता काही गाड्या ज्या आहेत प्रचाराच्या गाड्या त्या मोठमोठ्या आवाजामध्ये त्या आमच्या इकडे येऊन त्या वाजत होत्या. त्याच्यामुळे मला थोडासा त्रास झाला. मला असं जाणीव झालं का मला त्रास झाला तर माझ्यासारखे जुन्नर शहरामधले कित्येक सर्वसामान्य नागरिकांना याचा त्रास होत असेल, कारण 2000चा जो प्रदूषण कायदा आहे त्या कायद्याच्या अनुषंगाने माननीय सुप्रीम कोर्टाने, माननीय मुंबई हायकोर्टाने आणि अनेक देशाभरातल्या कोर्टाने या संदर्भात सांगून दिलेलं आहे. विशेष करून महाराष्ट्रामध्ये सांगितलेलं आहे का 55 डेसिबल दिवसामध्ये आणि 45 डेसिबल रात्रीमध्ये असायला पाहिजे, हा स्पष्टपणे कोर्टाचा आदेश आहे. आणि त्या आदेशाचा या ठिकाणी आपण बघितलं तर सर्रास भंग होतोय. ज्या गाड्या फिरत आहे त्या जवळपास 500 डेसिबलच्या आवाजाने फिरत आहे आणि सर्वसामान्य लोकांना याचा प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. आणि या त्रासाला वाचा फोडण्यासाठी त्याची तक्रार म्हणून मी लिखित स्वरूपात रिटर्निंग ऑफिसरकडे दिलेली आहे. आणि हा जो सर्वसामान्य नागरिकांना आजाद सहन करावा लागत आहे, म्हणजे गाड्याचा टेप चालू केला, आवाज मोठा केला का सगळ्या गावा गल्ल्यामध्ये ते मशीद बघत नाही, दर्गा बघत नाही, मंदिर बघत नाही, दवाखाना बघत नाही, जे काही धार्मिक स्थळ आहे ते बघत नाही, सार्वजनिक ठिकाण बघत नाही, आपले भोंगे चालू आहे आणि ते भोंग्यांचा त्रास हा सर्वसामान्य जनतेला प्रचंड मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याच्यामुळे त्याला वाचा फोडण्यासाठी हे आवाज आता आज तक्रार दिलेली आहे, त्यांनी तक्रारीची दखल घेतली नाही तर त्यांच्याच विरोधात आपण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट विविध कोर्टात दाखल करू किंवा या जुन्नर कोर्टात दाखल करू, त्याच्या सगळ्या कायदेशीर बाबी तपासून असं आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे 100% प्रशासनाने सांगितलेलं आहे का हे आवाज उद्यापासून कमी होतील आणि जुन्नरकरांना हा एक दिलासा भेटेल. हा निवडणूक आहे काय जाच आहे, ठीक आहे, तुमचे जे काही विचार आहे, तुमचं काही जे म्हणणं आहे ते योग्य आवाजामध्ये योग्य पद्धतीने जावं, याला आमची काही हरकत नाही. परंतु याचा अतित्रास होऊ नये, अतिरेक होतो याचा. एक गाडी गेली का दुसरी, दुसरी गेली का तिसरी, तिसरी गेली का चौथी, आणि फुल आवाजमध्ये आणि फुल साऊंडमध्ये चाललंय, हे कुठेतरी जुन्नरकरांना त्रास होतोय असं मला वाटतंय. आणि हे सकाळी 7 वाजल्यापासूनच गाड्या चालू आहे, वेळेचं बंधन नाही, वेळेची मर्यादा नाही. त्या संदर्भात सुद्धा आम्ही रिटर्निंग ऑफिसरला सांगितलं की यांना वेळेचं बंधन घालून द्या, किती वाजेपासून किती वाजेपर्यंत हे वाजायला पाहिजे, हे त्याचं काही मर्यादा बिर्यादा आहे का नाही. आणि ते चालले, आवाज फुल केले, गाड्या ते पेन ड्राईव्ह टाकलं तर ते वाजत सुटले पूर्ण गावामध्ये. काय त्याच्यामुळे हा प्रचंड मोठा जुन्नरकरांना हा त्रास होत आहे. 100% मला खात्री आहे का उद्यापासून यांचा आवाज खाली येईल. त्यामुळं माझी प्रशासनाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे का त्यांनी याच्यामध्ये ठोस पावलं उचलावी आणि हे सगळे आवाज कमी करावे.
जमीरभाई, तुम्ही जे बोलता ते की सकाळी 7 वाजेपासून हे मोठे मोठे गाड्या प्रचार करताना फिरत आहे, तर हे कोणते नेमके कोणत्या पक्षाची गाड्या आहे आणि कोणत्या गाड्या आहे, तुम्ही नाव घेऊन सांगू शकता?
नाही, सगळ्याच पक्षाच्या गाड्या याच्यामध्ये, कोण त्याला हे नाहीये. सगळ्याच पक्ष, शिवसेनेच्या गाड्या फिरत आहे, उबाठाच्या गाड्या फिरत आहे, राष्ट्रवादीच्या गाड्या फिरत आहे, अपक्षांच्या गाड्या फिरत आहे. ते कोणत्या तरी माणसाकडे जायचं, ते आवाज कंपोज करायचा, गाणी त्याच्यात टाकायची आणि ते फुल आवाजामध्ये चालू धिंगाणा. अरे तुम्हाला तुमचा त्रास सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आणि विशेष जुन्नरकरांना कशाला पाहिजे हा? दवाखान्याच्या समोर त्यांचा आवाज चालू, मशिदीसमोर आवाज चालू, देवळांसमोर मंदिरासमोर आवाज चालू. इथं सायलेन्स झोन डिक्लेअर केलेले आहे, त्याचं काय आहे का नाही? का नुसता त्रास चाललाय लोकांना. त्याच्यामुळे ह्या जुन्नरकरांची आवाज उठवण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आणि 100% मला खात्री आहे उद्यापासून यांचे आवाज खाली येतील.
ठीक आहे, धन्यवाद जमीरभाई.
धन्यवाद.